सांगली जिल्ह्यातील राजेवाडी येथील सदगुरू श्री श्री साखर कारखाना येथे मोळी पूजनावेळी गोंधळ झालेला पाहायला मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कारखाना प्रशासनाच्या विरोधात घोषणा देखील देण्यात आल्यात. 2023-24 हंगामातील 100 रुपये थकीत ऊस बिल कारखान्याने न दिल्याने हा गोंधळ झालेला पाहायला मिळतोय.
मला असं वाटत नाही कुठली गोष्ट न बोलल्याशिवाय मिटणार नाही बोलून. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काल पण आला होता.